नमस्कार मंडळी, आपल्या सर्वांचं बोल कबड्डी या युट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. प्रो कबड्डी पर्व 11 मध्ये 12 डिसेंबर रोजी आपल्याला दोन धमाकेदार सामने पाहायला मिळाले. चला तर या दोन्ही सामन्यांविषयी सविस्तर माहिती घेऊया. बोल कबड्डी, आपली माती, आपला खेळ, आपला वारसा. मंडळी, झालेल्या पहिल्या सामन्यामध्ये आपल्या सांघिक खेळाच्या जोरावर दबंग दिल्ली संघाने तेलगू टायटन संघावर 33-27 असा 6 गुणांनी विजय मिळवला. दबंग दिल्ली संघाकडून नवीन कुमार 11 रेड पॉईंट, आशु मलिक 9 रेड पॉईंट यांनी चांगली खेळी करत आपल्या संघाला विजय मिळवून दिला. तर तेलगू टायटन संघाकडून विजय मलिक 9 रेड पॉईंट आणि 1 टॅकल पॉईंट, आशिष नरवाल 7 रेड आणि 1 टॅकल पॉईंट यांनी चांगली खेळी केली, पण ते आपल्या संघाला पराभवापासून वाचवू शकले नाहीत. झालेल्या पहिल्या सामन्यामध्ये नवीन कुमार हा Dream 11 Game Changer या पुरस्काराचा मानकरी ठरला. तसेच योगेश हा टॅकल ऑफ the match या पुरस्काराचा मानकरी ठरला. तर दुसरा युपी योद्धा व बंगाल वॉरियर्स संघातील अतिशय अटीतटीचा सामना अखेरीस बरोबरीत सुटला. युपी योद्धा संघाकडून गगन गौडा 11 रेड पॉईंट, हितेश 6 टॅकल पॉईंट यांनी चांगली कामगिरी केली. तर बंगाल वॉरियर्स संघाकडून नितेश कुमार 5 टॅकल पॉईंट, प्रणय राणे 10 रेड पॉईंट यांनी चांगली खेळी करत सामना बरोबरीत सोडवला. झालेल्या या दुसऱ्या सामन्यामध्ये गगन गौडा हा Dream 11 Game Changer या पुरस्काराचा मानकरी ठरला, तर नितेश कुमार हा टॅकल ऑफ the match या पुरस्काराचा मानकरी ठरला. मंडळी, झालेल्या दोन्ही सामन्यामध्ये तुम्हाला कोणत्या खेळाडूंनी सर्वात जास्त प्रभावित केले, कमेंट करून नक्की सांगा. मंडळी, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. तसेच कबड्डी क्षेत्रातील सर्व माहिती आपल्या मराठी भाषेमध्ये मिळवण्यासाठी आमच्या बोल कबड्डी या युट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.